जनतेला ती चिल्लर म्हणतात, ती चिल्लर बाई आहे. नुसतं जगामगा मला बघा असं चालणार नाही. नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची, चांगल्या चांगल्या साड्या नेसायच्या, नेत्यांबरोबर बसायचं, बास झालं. महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिमा घालवली आहे.
आज खूप मोठे पदावर आहे आणि सत्तामध्ये आहे, त्याच्या माज त्यांच्या डोक्यावरती आहे. तुम्ही जरी लोकांना चिल्लर म्हणताय तर तुम्हाला पण तुमची खूपसुरतीवरती फक्त पद दिलेलं आहे, तुमचे कार्यासाठी पद दिलेला नाही. काय काम केलेलं आहे तुम्ही? इतके मोठ्या पक्षातून तुम्ही उभे राहिला होता, नगरसेविकाच्या तुम्ही जरी निवडणूक तुम्ही जिंकू शकत नाही, इतका मोठा पद अजितदादा धनंजय मुंडे सारखे मोठे व्यक्तीच्या हात असताना तुम्ही जरी नगरपालिका जिंकू शकत नाही तर फक्त तुमची खूपसुरतीवरती तुम्हाला पद भेटलेलं आहे, तुमचं काय काम नाही आहे. आज तो फक्त मी 3 महिला उभे केलेली आहे आणि जरी रुपाली ताईने अजून काम केलं नाही तो पूर्ण 35,000 महिलांचा ताफा घेऊन ज्या महिलांनी तुमच्याकडे कंप्लेंट केली आहे ते सगळी महिलांना घेऊन मी महिला आयोगचे बाहेर आंदोलनसाठी बसणार आहे, मागणीसाठी की तुम्ही राजीनामा द्या. रुपाली ताई, तुम्ही असं म्हणताय की तुम्ही खूप काम करताय, 35,901 महिलांना तुम्ही तुमच्याकडे कंप्लेंट आलेली आहे बोलते, त्याच्यामध्ये 35,971 कंप्लेंटमध्ये तुम्ही किती महिलांना न्याय दिला? कोणतीही महिलांना तुम्ही न्याय नाही दिला. आणि तुमच्या हे काम आहे महिलांना न्याय दिला जाण्याच्या, हे नाही की इकडे सभा तिकडे सभा, इकडे भाषण तिकडे भाषण, राष्ट्रवादीचा फक्त प्रचार, हे तुमचं काम नाहीच आहे. आज जे महिला आयोग के अध्यक्ष आहे त्या काय काम करत नाही त्याचा पूर्ण पुरावा आहे आणि माझ्याकडे खूप महिलांची कंप्लेंट आहे ज्यांनी महिला आयोगमध्ये तक्रार दिलेली आहे, महिला आयोगने काम केलेलं नाही. ते की महिला आयोग जे आहे त्याच्यामध्ये कोणतीही राजकारणी महिला किंवा राजकीय पक्षाची महिला नको व्हायला पाहिजे आणि रुपालीताई चाकणकरच्या राजीनामा घ्यायला पाहिजे.
जर रुपालीताई काही महिला आयोगाच्या अध्यक्ष असून एवढ्या मोठ्या पदावर बसून जर त्या महिलांसाठी काही, महिला आयोग म्हणजे एक महिलांसाठीचं कोर्ट आहे, कोर्ट आहे की जिथे महिला जाऊन दाद मागू शकते आणि महिलांना तिथल्या तिथे न्याय मिळू शकतात.
कोर्ट आहे, कोर्ट आहे,
आज रुपालीताईंकडे ही पूर्ण अधिकार आहेत, पूर्ण पॉवर आहे की त्या महिलांना न्याय मिळवू शकतात, असा एक कायदा बनवू शकतात की इतर पुरुष महिलांबाबतीत कोणतीही फसवणूक करण्याचं हिंमत सुद्धा करणार नाही.
तिथेच मिळायला पाहिजे.
पण आज रुपालीताई काही काम करत नाही. तर माझी सरकारला विनंती की रुपालीताई तुम्ही प्लीज राजीनामा द्या आणि सरकारने त्यांच्या जागेवरती एक अशी महिला बसवावी जी महिलांसाठी ठामपणे लढत आहे. आज महाराष्ट्राला महिलांसाठी ठामपणे लढणाऱ्या महिलेची गरज आहे.
महाराष्ट्रामध्ये कित्येक दिवसापासून चर्चेमध्ये असलेलं नाव ते म्हणजे रुपालीताई चाकणकर. रुपालीताई चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष देखील आहेत. करुणा शर्मा एक वेळा त्यांच्याकडे कंप्लेंट केली होती, परंतु त्यांचे काम न झाल्याने त्यांनी एकदा म्हटलं देखील होतं, मी वारंवार महिला आयोगाकडे तक्रार करते तरी देखील माझी दखल घेतली जात नाही. अशातच आता पुण्यातील एक घटना ते म्हणजेच आताची ताजी खबर ते म्हणजेच हगवणे परिवार. वैष्णवी हगवणे यांच्या परिवाराकडून देखील महिला आयोगाकडे तक्रार दिली होती, परंतु महिला आयोगाने या तक्रारीबद्दल गांभीर्याने घेतले नाही. मग ही घटना नंतर घडली. या घटनेनंतर आता रुपालीताई चाकणकर यांच्यावरती गंभीर आरोप केले जात आहेत. रुपालीताई चाकणकर या फक्त नावालाच महिला आयोग आहेत, तर बाकी त्यांचं काम हे झिरो आहे. त्यांच्यावरती महिला आता आक्रोश उठवत आहेत. करुणा मुंडे आणि इतर महिला संघटना आता त्यांच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये महिला आयोग हे फक्त नावाला असून त्याचा काहीच उपयोग नाही. रुपालीताई चाकणकर या फक्त नेत्यांसमोरच उभ्या असतात, नटून थटून त्यांच्या शेजारी बसतात, असे अनेक गंभीर आरोप केले जात आहेत. महिला आयोग हे जर महाराष्ट्रात एक खंबीर महिलांच्या पाठीमागे उभे असेल तर कित्येक महाराष्ट्रामध्ये होणारे महिलांवरती अत्याचार हे थांबवू शकतात. परंतु महिला आयोग हे फक्त नावालाच आहे काय, असे अनेक प्रश्न आपल्याला ऐकायला मिळत आहेत. तर मंडळी.